MPDA कायद्यान्वये अंड्या स्थानबद्ध, गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल असल्याने येरवडा कारागृहात रवानगी. सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोटरसायकल चोर आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वयवर्ष 25, याचा गुन्हेगारीचा उंचावलेला आलेख लक्षात घेऊन त्यास MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध केले. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवार दिनांक 24 मे रोजी त्याच्या विरुद्ध MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून शनिवारी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. भवानीपेठ मराठा वस्तीतील रहिवासी आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटरसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक, दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल पोलीस आयुक्तालयाच्या अभिलेखावर दिसते. आकाश उर्फ अंड्या वडतिले यास त्यांच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी 2020 मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि 2021 मध्ये MPDA कायद्यान्वये प्रतिबद्ध कारवाया करण्यात आल्या होत्या. त्याहून अधिक वेळा कारवाया होऊनही आकाश उर्फ अंड्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी MPDA अन्वये स्थानबद्धतेची कारवाई देण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे अन्वेषण शाखा डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कवाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोकराव तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे, जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस गुन्हे शाखा, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी पार पाडली.